येत्या येत्या काळामध्ये माझ्या काय जीविताला बरं वाईट झाल्यास, धोका झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार गोपीचंद पडळकर आणि त्याचे पेट्रोलर्स, पगारी कार्यकर्ते हे सगळे राहतील. मी काय घाबरणारा कार्यकर्ता नाही, याच्यातून अजिबात घाबरणार नाही, भेणार नाही कुणा बापाला आणि लढत राहणारे जे आमची अवलाद आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, येत्या काळामध्ये तितक्याच ताकदीने लढत राहू आणि बोलत राहू. आणि जर कुणात हिंमत असेल तर त्यांनी शब्दानं उत्तर द्यायला शिका असं बोलून. आणि तुम्ही दमबाजी दडपशाही करायला ही हुकुमशाही हिटलरशाही चालू नाही. महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे. devendrafadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुमची जबाबदारी आहे का सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जर अन्याय होत असेल तर त्याला उत्तर देणं आणि तशा वेळेस त्यांना रोखणं ही तुमची जबाबदारी आणि तुम्ही पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या जीविताला इथून पुढच्या काळात काय झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त गोपीचंद पडळकर आणि त्याचे कार्यकर्ते, पेड ट्रोलर्स आणि बेवडे त्याच्यासोबतचे असणारे आणि त्यांनी ठेवलेली लोक जी मला धमकी देत आहेत आणि मला जीव मारण्याची धमकी देत आहेत त्यांना एवढंच सांगू शकतो, दम असेल तर शब्दाला शब्दानं उत्तर द्यायला शिका, वैचारिक लढाई करायला शिका.